राज दौलतशेठ घरत यांनी सामाजिक बांधिलकी जपली, स्वखर्चातून केली कचरा साफसफाई. सामाजिक कार्यकर्ते हा समाजाचा आधारस्तंभ, समाजाचा ते एक आदर्श आहेत. असेच प्रकारचा आधारस्तंभ म्हणून उरण तालुक्यातील भाजपचे ज्येष्ठ नेते तथा नवघर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच दौलतशेठ घरत सर्वांना सुपरिचित आहेत. त्यांनी आजपर्यंत अनेक विकास कामे केली. जातपात, पक्ष, मतभेद विसरून राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांनी अनेक सामाजिक कार्य केले. स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करून जनतेची विकास कामे केली. त्यामुळे दौलतशेठ सामाजिक कार्यासाठी सर्वत्र प्रसिद्ध आहेत. त्यांच्या पावलावर पाऊल टाकत त्यांचे सुपुत्र राज दौलतशेठ घरत यांनी सामाजिक कार्याचा वसा जपला. नवघर गावात अनेक ठिकाणी कचरा साठला होता. अनेक ठिकाणी कचरा रस्त्यावर आला होता. कुत्रे, मांजर, उंदीर, घूस यासारखे प्राणी यांच्यामुळे कचरा दूर पसरून दुर्गंधी पसरली होती. या दुर्गंधीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले होते. कचऱ्यामुळे घाणीचे साम्राज्य सर्वत्र पसरले. नवघर कमानी, ग्रामपंचायत नवघरचा मागील रस्ता, जीडीएल रस्ता, छोट्या मोठ्या गल्ली जिथे घाण साचली होती त्या ठिकाणी स्वखर्चातून टेम्पो लावून, मजूर लावून कचऱ्याची साफसफाई केली. आठ मजुरांनी सदर केर कचरा काढला. त्या कचऱ्याची विल्हेवाट लावली. नंतर कचऱ्याचा रिसायकल करून कचऱ्याचा वापर वीज तयार करण्यासाठी केला गेला. राज घरत यांनी स्वखर्चातून नवघर गावात अनेक विकास कामे केली. नवघर गावात अनेक ठिकाणी अंधाराचे साम्राज्य होते. लोकांना येता जाताना त्रास होत होता. ही समस्या लक्षात येताच राज घरत यांनी स्वखर्चातून नवघर गावात अनेक ठिकाणी लाईट पोल बसवून दिवे लावले व नागरिकांसाठी प्रकाशाची व्यवस्था केली. कुडेगाव येथील प्रकाशाची व्यवस्था केली. पाण्याची पाईपलाईन टाकून जनतेच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. सिव्हिल इंजिनियर, सुसंस्कृत, उच्च शिक्षित असलेल्या राज दौलतशेठ घरत यांनी केलेल्या या सामाजिक कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.